देशभरामध्ये विस्कळीत झालेली इंडिगोची सेवा जी आहे ती अजूनही पूर्वपदावरती आलेली नाही. काल पुणे विमानतळावरून जवळपास 50 विमानं जे आहेत ते रद्द करावे लागले होती, ज्याच्यामध्ये इंडिगोच्या 17 विमानांचा समावेश होता. मात्र आपण पाहतोय की सकाळपासून आज इंडिगोच्या काउंटरवरती प्रवाशांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत नाही. गेल्या 4 दिवसांपासून इंडिगोनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागलेला होता. विमानतळावरती मोठी गर्दी होती. मात्र इंडिगोकडून ही सेवा जी आहे ती पूर्ववत करण्याचं सध्या काम जे आहे ते सुरू आहे. मात्र आज पुणे विमानतळावरती काउंटरवरती जी माहिती मिळते ते म्हणजे इंडिगोच्या फ्लाईट ज्या आहेत त्या वेळेवरती जातील अशी माहिती प्रवाशांना काउंटरवरती दिली जाते. मात्र आपण पाहतोय की सकाळपासून काउंटरवरती प्रवाशांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत नाही. जवळपास गेल्या 4 दिवसांपासून 200हून अधिकच्या फ्लाईट ज्या आहेत ते पुणे विमानतळावरून रद्द कराव्या लागलेल्या होत्या. प्रवाशांची गर्दी जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. मात्र इंडिगोकडून ही सेवा जी आहे ती पूर्ववत करण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे. मात्र सकाळपासून जी माहिती मिळते ते म्हणजे इंडिगोच्या फ्लाईट ज्या आहेत त्या वेळेवरती जातील. आता पुणे विमानतळावरती ही पूर्णपणे सेवा जी आहे ती नक्की कधी सुरू होते पण महत्त्वाचं असणार आहे. मात्र प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून रेल्वेनं सुद्धा एक डेस्क जो आहे तो पुणे विमानतळावरती उभारलेला आहे. मात्र इंडिगोची सेवा जी आहे आणि त्याच्या फ्लाईट ज्या आहेत तो पुणे आज विमानतळावरून नियोजित वेळेमध्ये जातील अशी माहिती जी आहे काउंटरवरती देताना आपल्याला पाहायला मिळतात. Camera person Sushant Raut, Sony Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.